संजू सॅमसनसाठी रवींद्र जडेजाची कुर्बानी देणार महेंद्रसिंग धोनी. चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स यांची जी डील चालू आहे त्या डीलवरती आता मोठा खुलासा आलेला आहे. थोडक्यात कन्फर्मच झालेला आहे. तर जडेजा राजस्थान रॉयल्समध्ये जाणार का संजू सॅमसन चेन्नई सुपर किंग्समध्ये येणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. तर नेमका खुलासा काय झालेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, गेली पाच सात दिवस झाले ही चर्चा सुरू आहे की चेन्नई सुपर किंग्समध्ये संजू सॅमसन चेन्नई सुपर किंग्समध्ये येणार अशी एक चर्चा सुरू आहे. ही चर्चा गेली सहा महिने झाली सुरू होती, परंतु सर्वात आधी राजस्थान रॉयल्स ही मागणी करत होते की संजू सॅमसन आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही आम्हाला रवींद्र जडेजा, शिवम दुबे आणि ऋतुराज गायकवाड या तीन खेळाडूपैकी एक खेळाडू तुम्ही आम्हाला द्या, अशी राजस्थान रॉयल्सने मागणी केली होती. संजू सॅमसनलाच राजस्थान रॉयल्समध्ये खेळायचे नाही, संजू सॅमसनला राजस्थानकडून खेळायचे नाही, त्याला चेन्नई सुपर किंग्सकडून खेळायचे आहे अशी सूत्रांची माहिती येत आहे. रवींद्र जडेजाला देण्यासाठी चेन्नई सुपर किंग्स तयार झाली, परंतु राजस्थान रॉयल्सने आणखी डिमांड वाढवली, ती म्हणजे रवींद्र जडेजासोबत डेवाल्ड ब्रेविस चेन्नई सुपर किंग्सने आम्हाला द्यावा आणि संजू सॅमसन घेऊन जावा, ही त्यांची डिमांड होती. परंतु ही डिमांड चेन्नई सुपर किंग्सने खारिज केली, म्हणजे चेन्नई सुपर किंग्सला हे पटले नाही. नंतर राजस्थान रॉयल्सने संजू सॅमसनच्या बदल्यात मथिशा पथिरानाला देखील प्रस्ताव ठेवला, सॅम करनला देखील प्रस्ताव ठेवला. संजू सॅमसनसाठी रवींद्र जडेजा प्लस सॅम करन आणि मथिशा पथिराना. तर आता ही कन्फर्म डील आहे अशी सूत्रांची माहिती आहे. क्रिकबजने देखील स्पष्ट केले आहे की रवींद्र जडेजा आणि सॅम करन हे राजस्थान रॉयल्समध्ये जाणार आणि संजू सॅमसन हा चेन्नई सुपर किंग्समध्ये येणार. चेन्नई सुपर किंग्सचे फॅन्स देखील या गोष्टीवरती नाराज आहेत, परंतु संघ त्यांची मॅनेजमेंट रवींद्र जडेजाला देण्यासाठी तयार झालेली आहे. महेंद्रसिंग धोनी संजू सॅमसनसाठी रवींद्र जडेजाची कुर्बानी आर आरला देणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीसच्या I P एलमध्ये चेन्नई सुपर किंग्सकडून आपल्याला संजू सॅमसन खेळताना दिसेल आणि राजस्थान रॉयल्सकडून सॅम करन आणि रवींद्र जडेजाही खेळताना दिसतील.